नमस्कार, आज मी तुम्हाला क्षार तेलाविषयी विशेष माहिती सांगणार आहे. क्षार तेल हे आयुर्वेदिकमध्ये अतिशय गुणकारी तेल असे आहे. तर क्षार तेलाचे आज मी फायदे सांगणार आहे. क्षार तेलामुळे कानाचा बहिरेपणा दूर होण्यास मदत होते. कान दुखत असेल तर क्षार तेलाचा वापर करावे, त्यामुळे कानाचे जे इन्फेक्शन असेल ते क्षार तेलाने दूर होण्यास मदत होते. तर क्षार तेल कानामध्ये कसे घालावे ते मी सांगते. क्षार तेलाची बाटली गरम पाण्यामध्ये 5 मिनिटे बुडून ठेवणे. नंतर क्षार तेलाची बाटली गरम पाण्यातून काढून घेणे. नंतर क्षार तेलाचे थेंब हातावर टाकून क्षार तेल कोमट आहे ना याची खात्री करून घेणे. नंतर क्षार तेलाचे 2 ते 3 थेंब कानामध्ये टाकणे. नंतर क्षार तेलाचे 2 ते 3 थेंब कानामध्ये टाकून झाल्यानंतर 5 मिनिटे थांबावे. अशा पद्धतीने क्षार तेलाचा वापर करावा. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.